नाशिकमध्ये गेल्या अठ्ठेचाळीस दिवसापासून सुरू असलेल्या वर्ग तीन व चार शिक्षक कर्मचाऱ्यांचे आंदोलन आता अधिक तीव्र झाले असून आज त्यांनी तपोवन ते आदिवासी विकास भवन गडकरी चौकापर्यंत भव्य मोर्चा काढला. त्यांची प्रमुख मागणी ही रोजंदारी पद्धतीनेच भरती करण्यात यावी, कॉन्ट्रॅक्ट भरती पद्धतीचा जो जी आर काढला आहे तो रद्द करण्यात यावा. या मागणीसाठी हे आंदोलन गेल्या अठ्ठेचाळीस दिवसापासून आदिवासी विकास भवन नाशिक या ठिकाणी सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आंदोलनाच्या शिष्टमंडळाने भेट देखील घेतली होती, परंतु कोणताही तोडगा निघाला नाही म्हणून हा मोर्चा काढण्यात आला आहे, अशी माहिती मोर्चेकऱ्यांनी दिली.
या ठिकाणी गेल्या सत्तेचाळीस दिवसापासून आदिवासी विकास भवनच्या समोर या बिराड आंदोलन सुरू आहे. या बिराड आंदोलनामध्ये फक्त काय आदिवासीचे असं नाहीये, सर्व जाती धर्माचे महाराष्ट्रात आश्रमशाळेमध्ये काम करणारे लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आणि गेल्या सत्तेचाळीस दिवसापासून कोणत्याही पद्धतीने यांचं समाधान होईल अशा प्रकारचं कोणी भेट घेतली नाही. त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना भेटायचा प्रयत्न केला, त्यांनी भेट दिलेली नाहीये. माननीय आदिवासी विकास मंत्री अशोक उईके साहेब यांना भेटायचा प्रयत्न केला, तेही त्या ठिकाणी भेट देत नाही. आणि आपण जर एकंदरीत पाहिलं तर अतिशय कोणत्याही प्रकारचं पूर्णतः दुर्लक्ष केलेलं हा मोर्चा या ठिकाणी सुरू आहे. गेल्या सत्तेचाळीस दिवसापासून ऊन, वारा, पाऊस, आपल्याला सर्वांना माहित आहे की रोज पाऊस पडतोय आणि या रोज पावसामध्ये सुद्धा हे लोक या ठिकाणी बसले आहेत. आज अतिशय उपासमारीची वेळ यांच्यावरती आलेली असताना सुद्धा जर कोणी लक्ष देत नसेल आणि आमच्या जर मागण्या मान्य होत नसेल तर मग या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातल्या जेवढ्या आदिवासी संघटना आहेत, जवळजवळ सत्तावीस आदिवासी संघटना या ठिकाणी एकवटल्या आणि या सत्तावीस आदिवासी संघटनेने एकत्र येऊन या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं रूपांतर या ठिकाणी केलं आहे. खरं तर हे बिराड मोर्चा आहे, बिराड आंदोलन आहे. या बिराड आंदोलनाचं रूपांतर जन आक्रोश मोर्चात का झालं? उलगुलान जर जन आक्रोश मोर्चाचं कारण असं आहे की आमची एक मागणी पण आम्ही थांबलेलो नाही. उदाहरणार्थ जर समजा आश्रमशाळे आदिवासी विकास भवनच्या अंतर्गत दोन प्रकारच्या आश्रमशाळा चालतात, एक तर अनुदानित आश्रमशाळा आणि दुसऱ्या शासकीय आश्रमशाळा. अनुदानित आश्रमशाळेमध्ये नेहमीप्रमाणे नियमितप्रमाणे शिक्षक भरला जातो आणि ज्या शाळा शासनाच्या अंतर्गत चालतात तिथं मात्र बाह्य स्रोतांनी शिक्षक भरला जातो. खरं तर बाह्य स्रोत म्हणजे खाजगीकरण, म्हणजे एखादा कॉन्ट्रॅक्टर येणार आणि तो त्या शिक्षकांना भरणार. मग आमचा सवाल असा आहे की याच्या या शिक्षकांवर कंट्रोल कुणाचं असणार आहे, शासनाचं असणार आहे की ठेकेदाराचं? आणि जर ठेकेदाराचं कंट्रोल या ठिकाणी राहत असेल तर मग आमच्या मुलांचं भवितव्याचा विचार कोण कोणी करणार आहेत का? त्यांची सुरक्षा कोण करणार आहे? त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? असा सवाल आम्हाला या ठिकाणी आहे. सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्रामध्ये खाजगी कॉर्पोरेशनचा स्कूल आहे, जिल्हा परिषदचा स्कूल आहे, खाजगी संस्था आहेत, सर्व ठिकाणी जो शिक्षक भरला जातो तो नियमित वेतन श्रेणीवरती शिक्षक भरला जातो आणि फक्त आदिवासी विकास भवनावरतीच असे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शिक्षक का भरतायत?
की आमच्यावर प्रयोग करता की काय, हा सवाल आमच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण झाला. आणि सर्वात महत्त्वाचं हे जे काही चाललेलं आहे खाजगीकरण, या खाजगीकरणामुळे आमच्या आरक्षणाला म्हणजे पेसा ॲक्टला या ठिकाणी धोका आहे. या ठिकाणी एकीकडे राज्यपालांच्या अधिसूचनेनुसार सतरा संवर्गाच्या पदभरत्या केल्या पाहिजे. मागच्या वर्षी अशाच प्रकारचं जन आंदोलन या ठिकाणी झालं. सतरा संवर्गाचे पेस पेसाच्या भरत्या करत असताना अद्यापर्यंत महाराष्ट्र शासनाने फक्त नऊ प्रकारच्या भरत्या केल्या आहेत, अजून सतरा संवर्गाच्या पद भर पदभरती केली नाही. मागच्या वर्षी ज्या भरत्या केल्या त्या पण तात्पुरत्या स्वरूपात केल्या आहेत. आणि म्हणून एकीकडे संविधान संविधान आम्ही म्हणतो, या स्वतंत्र देशात आम्ही राहतो, पण आमचा संविधानिक अधिकार मात्र अद्यापर्यंत आम्हाला मिळाला नाही. जेव्हा आमचे पूर्वज जसे लढत होते, बिरसा मुंडा असेल, खाजा नाईक असेल, तंट्या मामा असेल, राघोजी भांगरे असतील, जसे आमचे पूर्वज या सिस्टीम विरोधात लढले, आज पुन्हा या सिस्टीममध्ये सिस्टीम विरोधात लढण्याची या ठिकाणी आम्हाला आमच्यावरती वेळ आलेली आहे. या ठिकाणी युवा पहिलीच पिढी आमची आमची शिकत आहे आणि पहिली पिढी शिकले शिकल्यानंतर ते कुठेतरी ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, चांगल्या प्रकारची त्यांनी शिक्षण घेतलं, आता त्यांना नोकऱ्या नोकऱ्या नाही तर वेठबिगारची वेळ या ठिकाणी आली आहे. खरं तर शासन असं ठपका ठेवतंय, शासन ठपका ठेवतं की हे जे लोक आहे यांच्यामध्ये क्वालिटी नाही आहे आणि क्वालिटी नसल्यामुळे आम्हाला बायस होत नाही शिक्षक भरायचे. माझं असं म्हणणं आहे की एका शाळेमध्ये वीस टक्के किंवा तीस टक्के हे जे हे कर्मचारी आहेत आणि साठ सत्तर टक्के नियमित वेतन घेणारे कर्मचारी आहेत. मग जर क्वालिटीच नाही तर मग त्यांच्यावर तुम्ही काय जबाब जबाबदारी दिली किंवा त्यांच्यावर काही ॲक्शन घेतली का? तर असं नाही आहे. फक्त आमच्या या नव्या पिढीला दाबण्याचा, दबंगिरी करण्याचा हा प्रयोग सर्रास सुरू आहे आणि तो सर्रास सुरू असलेला प्रयत्न आम्ही या ठिकाणी कदापि या ठिकाणी मान्य करणार नाही. आतापर्यंत खूप झालं, अनेक सरकार आले, अनेक सरकारने आमच्यासाठी आश्वासनं दिले, पण कोणत्याही सरकारने आम्हाला या ठिकाणी न्याय मिळाला नाही. आता खरं तर आमचे पालकमंत्री, आम्ही ज्यांना पालक म्हणतो, ज्यांनी आमचं पालकत्व स्वीकारलं असे डॉक्टर उईके साहेब, खरं तर ते शिक्षक पेशामधले आहेत. त्यांना खऱ्या अर्थाने लाज वाटायला पाहिजे होती की या ठिकाणी शिक्षक पेशाला मोठा कलंक या ठिकाणी निर्माण केला की शिक्षक खाजगीकरणाने भरले जातात, हा मोठा कलंक त्यांच्या नावावरती या ठिकाणी होणार आहे. भविष्यात मागच्या कालखंडामध्ये पुरके साहेब या ठिकाणी काम करत होते त्यावेळेस आम्हाला माहिती आहे शिक्षण क्षेत्रातलं, तेव्हा पुरके साहेबांनी या शिक्षण क्षेत्रामध्ये फक्त आदिवासींनाच नाही त्या राज्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे एका आदिवासीने, आणि दुसरीकडे हा आदिवासी आमदार मंत्री मात्र या ठिकाणी आम्हाला आमच्यावरती सर्रास या ठिकाणी सरळ सरळ अन्याय करत आहे. हे आम्ही कदापि शक्य होणार नाही. म्हणून या मोर्चातून हाक असेल की आदिवासी मंत्री हटाव ही या ठिकाणी आमची खास मागणी असेल जोपर्यंत आमच्या त्या मागण्या पूर्ण होत नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की अजूनही या शासनाला, मंत्री महोदयाला आणि मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे की अजूनही वेळ गेलेला नाहीये, हा एक शेवटचा दिवस असेल, पण उद्या मात्र हे आंदोलन वेगळ्या प्रकारे या ठिकाणी गेल्यास त्याला जबाबदार शासन असं अशा प्रकारचं मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.